सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल मुंबईत महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब सहभागी झाले होते. बैठकीनंतर प्रकाश आंबेडकर साहेब यांनी देशात इंडिया आघाडी संपली असल्याचे म्हटले आहे. विशेष म्हणजे नाना पटोले sanjay raut यांच्यासमोर बोलले. राज्यातही महाविकास आघाडी ही इंडिया आघाडीसारखी होऊ नये यासाठी प्रयत्न करणार असल्याचे म्हटले आहे. काल मुंबईतील ट्रायडंट हॉटेलमध्ये महाविकास आघाडीची बैठक झाली. कालच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर साहेब, रेखा ठाकूर यांनी सहभाग घेतला, तर काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड, अशोक चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, शिवसेना ठाकरे गटाचे sanjay raut आदी उपस्थित होते. आजच्या बैठकीतील चर्चेबाबत बोलताना प्रकाश आंबेडकर साहेब यांनी सांगितले की आघाडीतील जागा वाटपावर पुढील टप्प्यावर चर्चा करणार आहोत. आज झालेल्या पहिल्या टप्प्यातील चर्चेत आम्ही समान किमान कार्यक्रमावर चर्चा केली. त्यातील काही मुद्द्यावर आज चर्चा झाली असून उर्वरित मुद्द्यावर लवकरच चर्चा होणार आहे. आघाडीच्या समान किमान कार्यक्रम ठरल्यानंतर आम्ही जागा वाटपावर चर्चा करणार असल्याचे स्पष्ट वक्तव्य प्रकाश आंबेडकर साहेब यांनी केले. प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आघाडीबाबत बोलताना म्हटले की आता राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी आता उरली नाही. इंडिया आघाडीतून नितीश कुमार, आप, ममता बॅनर्जी यांनी वेगळीच चूल मांडली आहे. समाजवादी पक्षाने 16 जागावर उमेदवार जाहीर केले, मात्र समाजवादी सोबत राहिलं असा विश्वास आहे. या आघाडीची इंडिया आघाडी होऊ नये याची काळजी घेणार असल्याचे प्रकाश आंबेडकर साहेब यांनी म्हटले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय भीम, जय संविधान.